कोकणातील सर्वात सुंदर दहा गावे. मित्रांनो, आजकाल आपण सगळेच पर्यटनासाठी दूरवरची ठिकाणे शोधत असतो, परंतु तुम्हाला माहिती आहे का, आपल्या महाराष्ट्रातच एक असा प्रदेश आहे जो विदेशी ठिकाणांना देखील मागे टाकतो, तो म्हणजे Konkan. कोकणातील ही गावे केवळ राहण्यासाठीची ठिकाणे नसून इथे आपण निसर्ग, संस्कृती, इतिहास आणि परंपरेचे जिवंत दर्शन अनुभवू शकतो. इथले समुद्रकिनारे शांत आहेत, इथल्या बागा हिरव्यागार आहेत आणि इथल्या माणसांच्या पाहुणचारात खरी ऊब जाणवते. त्यामुळे कोकणाला भेट देण्याची उत्सुकता जवळजवळ सर्वांनाच असते. अशातच आज आपण कोकणातील सर्वात सुंदर दहा गावे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, जांभरून. मित्रांनो, जांभरून हे कोकणातील एक निसर्गरम्य आणि शांत गाव आहे. रत्नागिरी जिल्ह्यात वसलेले हे गाव आपल्या हिरव्यागार डोंगरांनी, ताज्या हवेमुळे आणि पारंपरिक कोकणी संस्कृतीमुळे विशेष ओळखले जाते. जांभरूणच्या आजूबाजूला हिरवीगार झाडी, पावसाळ्यात उमलणारे असंख्य धबधबे आणि दऱ्यांमधून वाहणारे ओहळ हे नजारे डोळ्यांना खूपच सुखावणारे वाटतात. या गावात प्रामुख्याने आंबा, काजू, नारळ आणि सुपारींच्या झाडांच्या बागा मोठ्या प्रमाणात दिसतात. खास करून अल्फान्सो हापूस आंब्यासाठी रत्नागिरी जिल्हा प्रसिद्ध आहे आणि त्याची चव जांभरून सारख्या गावात आपल्याला अनुभवता येते. गर्दीपासून दूर राहून नैसर्गिक सौंदर्य अनुभवायचे असेल तर त्यासाठी एक वेळेस जांभरून हे गाव नक्की व्हिजिट करा. नंबर नऊ, शिरगाव खोपी. शिरगाव खोपी हे रत्नागिरी जिल्ह्यातील एक निसर्गरम्य कोकणी गाव आहे. डोंगरदऱ्यांनी वेढलेले हे गाव आपल्या साधेपणासाठी आणि शांत वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. हे गाव शांत डोंगर रांगा, दाट हिरवाई आणि पारंपरिक कोकणी घरासाठी प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात इथले धबधबे आणि शेत एकदम निसर्ग स्वर्गासारखी भासतात. इथे तुम्हाला नारळ, आंबा, काजूच्या बागा दिसतील आणि गावाच्या साधेपणात खरी कोकणी संस्कृती अनुभवायला मिळते. गणेश उत्सव, नागपंचमी सारखे सण गावात एक वेगळीच रंगत आणतात. शहराच्या गोंगाट्यापासून दूर निसर्गाच्या कुशीत काही क्षण घालवायचे असतील तर शिरगाव खोपी या गावाला नक्की भेट द्या. नंबर आठ, अंजर्ले. Konkan किनाऱ्यावर वसलेले अंजर्ले हे गाव आपल्या स्वच्छ पांढऱ्या वाळूच्या समुद्र किनाऱ्यासाठी आणि निसर्गरम्य सौंदर्यासाठी ओळखलं जातं. इथला अंजर्ले बीच हिरव्यागार डोंगरांनी वेढलेला असून शांत वातावरणामुळे पर्यटकांना खूप आवडतो. अंजर्लेतील प्राचीन गणपती मंदिर हे गावाचं खास आकर्षण आहे. समुद्र किनाऱ्याच्या जवळच वसलेले हे मंदिर ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे मानले जाते. गावाभोवती आंबा, काजू, नारळाच्या बागा दिसतात आणि कोकणी संस्कृतीचं सुंदर दर्शन घडते. निसर्ग, समुद्रकिनारा आणि अध्यात्म यांचा सुंदर संगम अनुभवायचा असेल तर अंजर्ले गावाला नक्की भेट द्या. नंबर सात, चिवळी. रत्नागिरी जिल्ह्यातील चिवळी हे एक निसर्गरम्य गाव आहे. डोंगर, हिरवीगार झाडी, शेतांनी वेढलेले हे गाव कोकणातील साधेपणा अनुभवायला उत्तम ठिकाण आहे. इथे आंबा, काजू, नारळ व सुपारीच्या बागा मोठ्या प्रमाणात दिसतात. गावातल्या लाल मातीच्या रस्त्यावरून चालताना पारंपरिक कोकणी घरं आणि अंगातली झाडं पाहून मन अगदी मोहित होते. गावातली लोक साधे, कष्टाळू आणि सण उत्सव उत्साहाने साजरे करणारे आहेत.
गणेश उत्सव आणि होळीला गावात वेगळीच रंगत असते. शहराच्या गोंगाट्यापासून दूर जाऊन शांतता, हिरवाई आणि खरी कोकणी संस्कृती अनुभवायची असेल तर चिवळी गावाला नक्की भेट द्या. नंबर सहा, वेळास. रत्नागिरी जिल्ह्यातील वेळास हे गाव आपल्या सुंदर समुद्रकिनाऱ्यासाठी आणि शांत वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. खास करून वेळास गावाचं नाव घेतले की लक्षात येतो तो म्हणजे ओलिव्ह रिडली कासवांचा उत्सव. दरवर्षी पावसाळ्यानंतर या समुद्रकिनाऱ्यावर कासवाची अंडी फुटतात आणि छोट्या कासवांची समुद्राकडे धाव बघायला पर्यटकांची मोठी गर्दी असते. गावाभोवती नारळ, आंबा, काजूच्या बागा दिसतात. कोकणातील साधेपणाचे खरे दर्शन आपल्याला इथे घडते. निसर्ग, समुद्रकिनारा आणि वन्यजीव यांचा सुंदर संगम अनुभवायचा असेल तर वेळास या गावाला एक वेळेस नक्की भेट द्या. नंबर पाच, धामापूर. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात वसलेले धामापूर हे गाव आपल्या धामापूर तलावामुळे प्रसिद्ध आहे. हा तलाव सुमारे चारशे वर्ष जुना असून कोकणातील सर्वात मोठ्या व सुंदर तलावांपैकी एक मानला जातो. तलावाच्या सभोवताली दाट हिरवळ, उंचेचे उंच झाडे आणि शांत वातावरणामुळे हे ठिकाण पर्यटकांचे आकर्षण बनले आहे. तलावात बोटिंगची सुविधाही आहे. गावाभोवती आंबा, काजू, नारळाच्या बागा आणि पारंपरिक कोकणी घरे दिसतात, जे गावाच्या सौंदर्यात भर घालतात. निसर्ग, ऐतिहासिक वारसा आणि शांतता अनुभवायची असेल तर धामापूर या गावाला नक्की भेट द्या. नंबर चार, नाधवडे. रत्नागिरी जिल्ह्यातील नाधवडे हे एक सुंदर आणि शांत कोकणी गाव आहे. डोंगर, हिरवेगार झाडी आणि पारंपरिक घरं यामुळे या गावाला वेगळीच ओळख मिळाली आहे. गावाजवळचा नाधवडे बीच खूपच स्वच्छ आणि शांत आहे. गर्दीपासून दूर समुद्रकिनाऱ्यावर वेळ घालवण्यासाठी हे एक उत्तम ठिकाण मानले जाते. नारळ, आंबा, काजूच्या बागा आणि शेतांमुळे गावाभोवती नेहमीच हिरवळ दिसते. पावसाळ्यात तर इथलं सौंदर्य अजून खुलते. समुद्रकिनारा, निसर्ग आणि शांत वातावरण अनुभवायचे असेल तर नाधवडे या गावाला नक्की भेट द्या. नंबर तीन, पावस. रत्नागिरी जिल्ह्यातील पावस हे गाव धार्मिक आणि सांस्कृतिक वारशासाठी प्रसिद्ध आहे. इथेच प्रसिद्ध स्वामी स्वरूपानंद मंदिर आहे, जे भाविकांसाठी मोठे श्रद्धास्थान मानले जाते. शांत आणि आध्यात्मिक वातावरणामुळे हे ठिकाण खास ओळखले जाते. गावाभोवती आंबा, काजू, नारळाच्या बागा दिसतात, तर पारंपरिक कोकणी घरं आणि हिरवळ गावाला निसर्गरम्य रूप देते. अध्यात्म, निसर्ग आणि कोकणी संस्कृतीचा संगम अनुभवायचा असेल तर पावस या गावाला नक्की भेट द्या. नंबर दोन, मसुरे गाव. मालवणजवळचं मसुरे गाव पारंपरिक मालवणी संस्कृतीसाठी प्रसिद्ध आहे. इथले उत्सव, समुद्रकिनारे आणि इथले साधेपण, उबदार वातावरण प्रवाशांना पुन्हा पुन्हा इथे खेचून आणते. गावाजवळच हिरवीगार डोंगर, शेत आणि दाट झाडी आहे. पावसाळ्यात तर इथले सौंदर्य अगदी चित्रवत भासतं. मसुरे गावाजवळील वेताळ मंदिर व इतर प्राचीन देवस्थान धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे आहेत. आंबा, काजू, नारळ व सुपारींच्या बागा या गावाचे वैशिष्ट्य आहेत, तर पारंपरिक कोकणी घरं या गावाच्या साधेपणात भर घालतात. निसर्ग, संस्कृती आणि इतिहास अनुभवायचा असेल तर मसुरे या गावाला नक्की भेट द्या.
नंबर एक, तांबळ. तांबळ हे गाव अजूनही पर्यटकांच्या गर्दीपासून दूर आहे. इथली शांतता, स्वच्छ हवा आणि हिरवाई तुम्हाला खरी विश्रांती देते. म्हणूनच तांबळला कोकणातील लपलेले स्वर्ग असे म्हटले जाते. तर मित्रांनो, आज आपण कोकणातील सर्वात सुंदर दहा गावे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत कोकणातील कोणकोणत्या सुंदर गावांना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.